राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिलासादायक ठळक आणि महत्त्वाच्या झटपट बातम्या. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना मिळणार 99 कोटी 50 लाखाची आर्थिक मदत. मागील वर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 18,500 रुपयांची आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी का घाबरता? डेअरिंग करा. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुनगंटीवार यांचा आपल्या सरकारवर टीका. मागील काही दिवसापासून राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठीची मागणी आता सर्वत्र करण्यात येत आहे. खरीपातील नुकसानीपोटी अनुदान झाले मंजूर. 34 लाख शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत. 2024मध्ये अतिवृष्टीने बसला होता कापूस सोयाबीनला मोठा फटका. आता मिळत आहे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. नोव्हेंबर 2023 मधील नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीसाठी सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत जाहीर करण्यात आली आहे. यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी आपले आधार प्रमाणीकरण करून बँकेशी संपर्क साधावा असे सांगण्यात येत आहे. सप्टेंबर महिन्यात संकट, मार्चमध्ये मिळते मदत. अतिवृष्टीचे 324 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. पिकासह शेतजमिनीही गेल्या होत्या खरडून. मागील वर्षी सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर मार्च महिन्यात अनुदानाची रक्कम जमा होत आहे. आतापर्यंत 324 कोटी रुपयांचे अनुदान रक्कम नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. गाय गोट्यासाठी अर्ज केला का? 2.25 लाखापर्यंत शेतकऱ्यांना मिळत आहे अनुदान. पशुपालन व्यावसायिकांच्या भरभराटीसाठी शासनाची ही योजना. गायगोटा अनुदान या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटीवर ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा असे आवाहन आता शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. धाकधूक संपली, लाडक्या बहिणींना मिळाला दुसरा हप्ता. महिलांमध्ये आनंदाचे वातावरण. अनेक महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र मिळत आहे. परंतु eKYC अभावी काही महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाही. बुधवारी जमा झालेल्या लाडक्या बहिणीच्या हप्त्यातून अनेकांना वगळले. विजेचा लपंडाव सुरू, शेतकरी वर्ग झाला हैराण. वीज पुरवठा पूर्ण क्षमतेने करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी केली मागणी, मात्र महावितरणाच्या विभागाकडून होत आहे दुर्लक्ष.
स्प्रे पंपाला 100% अनुदान, किती शेतकऱ्यांनी केला अर्ज? फवारणीसाठी शेतकऱ्यांना मोफत 100% अनुदानावर फवारणी पंप दिले जात आहे. लाभार्थी शेतकऱ्यांनी महाडीबीटीच्या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन स्वरूपाचा करावा अर्ज. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठीच्या अतिशय महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.